नमस्कार मित्रांनो, मी konkanvasi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही आमच्या कोकणात, तळ कोकणात जोताने पूर्वीच्या पारंपरिक पद्धतीने शेती कशी करतात, चिखल कशी करतात ती तुम्हाला दाखवतो. ट्रॅक्टरने केलेली तुम्हाला खूप वेळा बघितलं असाल, पण आमच्याकडे जोताने कशी करतात तेही दाखवतो. तर बघा, हे आहेत भास्कर इसवलकर. आज त्यांची नागरधुनी आहे. बाकीचा काय व्हिडिओ करता आला नाही. तिकडे त्यांची पुढे दिसते लावणी लावलेली, ती बघा, ती बघा. आणि ही इकडे दिसते जी एवढी, हे एवढेच आहे, यंदा थोडीच आहे. हा इकडे एक कोपरावरती राहिला आहे तो बघा तिकडे. आणि हा आता करतायत, एवढेच राहिलेले आहेत. तर अशी आमच्याकडे शेती करतात, तुम्ही बघा. यंदा खत पण मिळालेलं नाही कोणाक. तू खायना आणलं होतं
परवा आणला तू अगोदर बाळू कांबळ्याकडनं.
अगोदर? खायना मारलं हां, हे बाळू कांबळ्याकडनं तरी आणला नाही. आमका तर खतच मिळेना. तर खताची इतकी बोंब यंदा होती, युरिया खताची, तर काय कोणाला मिळालंच नाही. आणि मिश्र खत फक्त मिळत होतं. अशी अवस्था झालेली. आणि जे बैल तुम्ही बघितला होता, भरपूर जणांनी ज्या जोडीला बघितलात तीच ही जोडी आहे, लाडक्या आणि मोऱ्या आहे ना. तर अशातच पाऊस आलेला आहे, पाऊस आलेला आहे, पडतोय मी. इकडे पाऊस लागत नाही, आंब्याच्या झाडाखाली बसलोय. हे बघा, या झाडाखाली उभा राहिलोय. हे बघा, अशा पहिले आता हे एकदा धरणार, त्याच्यानंतर परत धरणार. पाऊस तर अजिबात नाही. आता संध्याकाळी लागली सर, काल सुद्धा तसंच झालं, रात्री संध्याकाळच्या वेळेने लागला पाऊस. तर आता बघा तुम्ही दिसतंय इकडे बैल आहे तिथे बघा, पाणी दिसतंय पांढरं पाणी, पाईपाने वाहत आहे. त्याच्यावरती लावणी सगळी ह्याने केलेली आहे, कारण हेच नव्हतं, पाऊसच नव्हता त्यामुळे. ते बघा शेतात तुम्हाला वानर दिसत आहेत. ते बघा उड्या मारत जात आहेत, ते बघा धावत आहेत, ते बघा. शेतात वानर पण यायला लागले इकडे, कारण आमच्या एक गेल्या वर्षीपासून वानर यायला लागले. पूर्वी अगोदर कधी वानर येत नव्हते शेतात, मळ्यात तर येत नव्हते, पण आता या चिखलात सुद्धा येऊ यायची त्याची तयारी झाली आहे. हा इकडे सुभाष महाजन आहे, तो बांध काढून ठेवतोय. चिखलीची लावणीची तयारी चालू आहे त्यांची. आणि इकडे आमचं ट्रॅक्टर धरलं आहे चिरंजीवानी. आज आम्हाला सुट्टी आहे, कारण मी गेलो होतो कामाला आणि त्यामुळे मला येता आलं नाही. पप्प्या महाजन, त्याला तुम्ही खूप लोकांनी लाईक केलात आणि व्ह्युअर्स भरपूर लोकांनी माझा तो व्हिडिओ बघितला. तो हा गुलाबी रेनकोट घातला आहे त्याने, त्याला खूप लोकांनी प्रेम दिलं आणि इतका लोकांनी बघितला व्हिडिओ तो की विचारू नका. असंच व्हिडिओ माझे जास्तीत जास्त बघा. तो व्हिडिओ तुम्हाला जर बघायचा असेल तर तुम्हाला देतो मी, पाठवतो.
डिस्क्रिप्शनमध्ये. बघा, हे असे आमच्याकडे हे बघा. टिकल्या आणि मोऱ्या. आणि हा संतोष, तो जोतियो आता बदललेलो हा. काय रे, जोतियो बदललो हा ना? जोतियो मधी मधी बदलता, कोण मिळत तो आपलो जोतियो असता. ह्या बैलांनी आज भरपूर शेती केलेली आहे, कामं शेतीचं. अशी हे लाडके आणि मोऱ्याची जोडी.
आता बघा मगाचा या जोत्या
कसं चालता बघा पटापट. नवीन जोत्याक चालत नाही. हा, त्यांका बोलूचा लागता लय बैलांका त्यांच्या वांगडा, त्याशिवाय चालणार कसा? जो बोलणार त्याच्या बरोबर चालतं. असा आता ह्यो नवीन ह्यांच्यासाठी. ह्यो म्हणतात काय काठी बिटी लावीत नाही, बोलत नाही. ह्यो पण काठी लावीत नाही हा, पण बोलता लय ना, त्यामुळे घाबरून चालतात.
पाणी मारता.
काठी उगरला तरी पाणी पोचत नाही इकडे, म्हणून छोट्याशा पाईपान किती येणार पाणी. हा परत दिलो जोतियो, नवीन जोतियो परत दिलो, झालो रुजू. हा कोणाक? अरे सगळीकडे जाणार या, मुंबई, दिल्ली, कलकत्ता, जो कोण मराठी माणूस ज्या ठिकाणी असत त्या सगळ्यांनी बघ, सगळ्यांका दिसणार तू. ज्या ज्या ठिकाणी मराठी माणूस बघणार असत तुका सगळं बघणार, काय टेन्शन घेतो. अरे पाण्यात त्याचा काय झाला? बघ एका जागेवरच पाणी मारून सपवला ना सगळा. <laughs> ए बाबू, अरे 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 घातला ज्योतियो, ज्योतियो ना जरा ह्यो हा ना अडगो ज्योतियो हा अडगो हा. <laughs> आता बघूया, आता शेवटी फायनली चिखली दास लावतील.
दोन वेळा धरून झालेला आहे.
दाखवतो मी तुम्हाला हे चिखल पूर्ण कशी करतात. आणि चिखल झाल्यानंतर याच्यावरती दाता मारतात. तुम्ही जर बघितलं नसेल तर दाखवतो तुम्हाला पारंपरिक शेती. आणि इकडे जर तुम्ही बघितलात तर आधुनिक अत्याधुनिक ह्याच्यामध्ये म्हणजे ट्रॅक्टरची शेती, हे दोन्ही प्रकारे तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार आहे.
त्याच्याकडे तेजी कशी आहे बघ. हा काठी टेकवला तरी पळतत बघा. असा जोरात बारकट आपण कसा चालता. त्या खाऊक घालूचा लागतं त्यांका, उगाच नाही चालत. खाऊ घातला की बरोबर होता, खाऊ घालूचा लागतं त्याच्यासाठी. चिखल माझ्या फक्त उडवू नको, माझं कपड्यांची वाट लावशा नाही तर.
ठीक आहे, याच्या उडलेले आहे.
बाबून उडवला. हे बघा, तुमका सांगितलंय ना, या बघा ही आयडिया. आता बघा बैल बैल दमले भरपूर आहेत, त्यामुळे त्यांना काही त्रास द्यायचा नाही म्हणून <laughs> शेतकरी असे जुगाड करतो बैलाचा त्रास वाचवण्यासाठी. कारण खूपच एक सहा सात भांग्याची कोपऱ्यांची त्याने आज दिवसभरात चिखल केली आणि दमल्यामुळे ते आता हे जुगाड केलेलं आहे. नुसता दाता फिरवायचा आणि लेवल करायची. हे बघा, हे बघा, अशी लेवल होते, बाकी काय नाही. तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. धन्यवाद.